ठाकरेंच्या शिवसेनेची फेसबुकवर सूचक पोस्ट त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. पोस्टमुळे rajthackeray udhhavthakrey यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना आता पुन्हा उधाण आलंय. वेळ आली आहे एकत्र येण्याची. मुंबई आणि महाराष्ट्रासाठी शिवसैनिक तयार आहेत मराठी अस्मितेच्या रक्षणासाठी, अशी पोस्ट त्या ठिकाणी पाहायला मिळाली.
अतिशय प्रामाणिकपणे म्हणजे जे घडतंय त्या गोष्टीला तुम्ही कारणीभूत आहात असं माझं म्हणणं आहे.
दहशतवाद्यांची भाषा आता उर्दू ही देखील शाळांमध्ये शिकवायला पाहिजे असं संजय गायकवाड म्हणतात.
हो, चांगलं आहे, तुम्ही जे जे म्हणाल ते घडा घडवा बाबानू, कारण तुम्ही जे नाही घडायला पाहिजे ते घडवलात ना. सत्तेचा माज काय असतो तो तुम्ही दाखवलाय, त्यामुळे तुम्ही काही घडवू शकता. उर्दू घराघरात शिकवा, चांगलंय, तुमच्याकडनं मागणी झाली ना, चांगलंय चांगलंय, उर्दू शिकवाच आता, म्हणजे मराठीची गळचेपी तुमच्याकडनंच होणार आणि दुसऱ्या भाषेना तुम्ही प्राधान्य देताय, निषेध आहे अशा गोष्टीचा.
पालिका आयुक्त भूषण गगराणी खरं तर लोकप्रतिनिधी नाही म्हणून स्वतः आता प्रशासक आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडूनच नालेसफाईची पाहणी करण्यात आलेली. तीस टक्के नालेसफाई झाला असं गगराणी म्हणतात. ते सव्वा दोनशे.
गगराणी.